हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या हात सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभे शुभेच्छा. तर आम्ही बनवलेले आहे तिळगुळ, कढई पण खाली झालेली आहे, बनवलेले आहे. तर तिळगुळचा व्हिडिओ आता आम्ही तिळगुळ कसे बनवलेले आहे ते तुम्हाला दाखवते. तर तिळगुळ बनवण्यासाठी आपण कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवरती आणि साहित्य घेतलेलं आहे पाव किलो गूळ आणि पाव किलो तीळ, सफेद तीळ आणि पाववाटी म्हणजे अर्धा पाव भाजून कुटलेले शेंगदाणे आणि शंभर ग्राम भाजलेली चणा डाळ. तर आत्ता आपण प्र पहिल्यांदा तीळ व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहोत. ही चणा डाळ आहे, ही चिवड्यामध्ये जी डाळ असते ती घेतलेली आहे आणि छानपैकी आपण तीळ खरपूस भाजून घेऊया. तीळ भाजल्यानंतर तिळगुळ छान लागतात आणि कुरकुरीत पण होतात, म्हणजे जास्त कडक पण होत नाही, त्यासाठी आपण भाजून घ्यायचे आहेत तीळ. तर छानपैकी भाजायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत. तर असे सारखं हलवत राहायचं आहे, कारण की तीळ खाली करपतीन, त्यासाठी सारखं हलवतच भाजायचे आहे. तर आपला छानपैकी गरम झालेले आहे तीळ आणि बघा थोडा थोडा गोल्डन कलर पण येत आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि परत आपण व्यवस्थित हलवून घेऊया आणि आता ताटीमध्ये काढणार आहोत. आणि त्यानंतर कढई आपण परत गॅसवरती ठेवूया आणि त्यानंतर एक चमचा साजूक तूप घालूया. तूप घातल्याने कसं म्हणजे गुळाचा पाक आहे तो करपत नाही, त्यासाठी तूप घालायचं आहे. आणि हा पाव किलो गूळ, जेवढे आपण तीळ घेतलेले आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. पाव किलो गूळ आणि पाव किलो तीळ आणि अर्धा पाव शेंगदाणे आणि शंभर ग्राम चिवड्याची चणा डाळ. तर आता आपण छानपैकी गुळाचा पाक तयार करून घेऊया. व्यवस्थित कमी गॅसवरतीच परतायचा आहे. हे बघा अशा प्रकारे ही चणाची डाळ आता मी ग्लासमध्ये कुटून घेते, तोपर्यंत पाक तयार होत आहे तोपर्यंत. तर आपला पाक विरघळलेला आहे. छानपैकी पाक शिजवून घ्यायचा आहे आणि हा चिक्कीचा गूळ आहे. तर आपला पाक तयार होत आहे तोपर्यंत आपण डाळ कुटून घेऊया. तर अशा प्रकारे आपला पाक तयार आहे. आपण चेक करून बघूया.
तर पाक पूर्णपणे तयार झालेला आहे, तरी पण मी पाण्याच्या वाटीमध्ये तो चेक करून घेणार आहे. तर एक प्लेटमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून बघायचं आहे. तर ही बघा, ही मी पाण्याची प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये टाकून बघूया. हे बघा, छानपैकी खाली बसत आहे आणि छानपैकी गोळा पण तयार होत आहे. आणि त्यानंतर बघूया आपण चेक करून. ते बघा, छानपैकी पाक तयार आहे आपला. तर आता आपण त्यामध्ये सर्व जिन्नस घालून घेणार आहोत. पहिल्यांदा शेंगदाणे घालणार आहोत, त्यानंतर भाजलेली चणा डाळ आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत. गॅस बंद करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला घालायचे आहेत सफेद तीळ. सफेद तीळ घातल्यानंतर छानपैकी परत मिक्स करायचे आहेत. खूप नरम, एकदम नरम असे होतात, कडक अजिबात होत नाही अशा प्रकारे केल्याने. तर अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेऊया. तर छानपैकी आपलं मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण थंड होण्यासाठी पाच मिनटं ठेवणार आहोत. गॅस बंद करूया आणि पाच मिनटं थंड होऊ देऊया. तर आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, लाडू पण सहज वळत आहेत. हे बघा, अशा प्रकारे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. छानपैकी आपले लाडू तयार होत आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर या संक्रांतीला तिळगुळ खाण्यासाठी तर अशा प्रकारे मी सर्व तिळगुळ बनवून घेते. तर हे बघा, एवढे मी तिळगुळ बनवलेले आहेत. तर चला बाय.